दिवाळीमध्ये खरेदी करणं म्हणजे एक वेगळाच उत्साह असतो आणि म्हणूनच तुमच्यासाठी काही हटके साड्या आज आम्ही घेऊन आलेलो आहोत, पाहूयात. स्त्री आणि साडी हे समीकरण तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. खरं तर स्त्री ही साडीमध्ये फारच खुलते आणि म्हणूनच यंदाच्या दिवाळीमध्ये मी तुमच्यासाठी साड्यांचे काही वेगळे पर्याय घेऊन आलेली आहे. तुम्ही आता माझ्या इथे पाहू शकता की किती सुंदर सुंदर या सगळ्या साड्या आहेत. खूप वेगळं डिझायनिंग या सगळ्या साड्यांचं केलेलं आहे. या सगळ्या साड्यांचा फॅब्रिक देखील फार वेगळं आहे. आता आपण इथे पाहू शकतोय की ही जी साडी आहे ह्याच्यासाठी कुठेतरी खणाचं फॅब्रिक वापरलेलं आहे आणि ही जी सगळी डिझाईन केलेली आपण पाहतोय अत्यंत बारीक असं हे नक्षीकाम इथे केलेलं आहे. खूपच वेगळं हे फॅब्रिक आहे. कॉटनमध्ये केलेल्या या साड्या आहेत. या सगळ्या ज्या डिझाईन केलेल्या साड्या आत्ता आपण इथे पाहतोय या सगळ्या कॉटनमधल्या आहेत, त्यामुळे इझी टू वेअर अशा या साड्या आहेत, लाईट वेट या साड्या आहेत. आणि या साड्यांची डिझायनर अदिती मोघे आत्ता माझ्यासोबत आहे. नेमका या सगळ्या साड्या डिझाईन करण्यामागे तिचा काय विचार होता आणि कशा पद्धतीनं तिने ही सगळी वाटचाल सुरू केली, आपण तिच्याशीच गप्पा मारूयात. अदिती, हाय. खूप सुंदर कलेक्शन आहे. मी आता या सगळ्या साड्या पाहतेय, रादर मी एक साडी स्वतः नेसलेली आहे आणि म्हणून मी म्हटलं की ही खूप इझी टू वेअर आहे आणि खूप लाईट वेट ही साडी आहे. काय सांगशील या सगळ्या कलेक्शन विषयी?
अ, माझ्या कलेक्शनचं नाव आहे रावी. अ, मुळात ना मला मी माझ्या आईसाठी खूप साड्या घ्यायचे. सो मी कधीच नेसायचे नाही. अ, किंबहुना रावी सुरू करायच्या आधी माझा असा विश्वास होता की मला साडी शोभूच शकत नाही. आणि मी रावी करता करता हे शिकले की साडी प्रत्येकच बाईला चांगलीच दिसते.
राईट.
सो तर मला ते जेव्हा शॉपिंग करायला मी जायचे ना तेव्हा माझं बऱ्याचदा असं व्हायचं की अरे मला हा रंग आवडतोय पण मला याचे काठ आवडत नाही आहेत, किंवा ही खूप वजनदार आहे, किंवा ही खूप कोटा असेल तर खूप हलकी आहे जी बसत नाही आहे. सो काय असं करता येऊ शकेल? मग ह्या सगळ्याचा विचार केला तर मला असं वाटलं की कस्टमाइज कर, म्हणजे आपल्याला जशा हव्या आहेत तशा आपण बनवणं हेच त्याच्यातलं सोल्युशन असू शकतं.
खरं तर अदिती, हे सगळं सुचणं किंवा त्या त्या वेळेला ती ती डिझाईन सुचणं हे देखील फार महत्त्वाचं असतं. तू म्हणाले की हे कुठेतरी ठरवून नव्हतं केलेलं, तर हा एक केलेला प्रयोग होता.
बरोबर.
मात्र हा जो प्रयोग आहे तो अत्यंत यशस्वी झाला, कारण मी पाहते आता या सगळ्या डिझाईन्स फार वेगळ्या आहेत. काय होतं, सणासुदीला आपण काहीतरी मार्केटमध्ये घ्यायला जातो, जसं तू म्हणालीस की नेहमी तू जायचीस आणि तुला मग काठच नाही आवडले किंवा पदरच नाही आवडला, असं आपलं अनेक वेळेला होतं. मात्र ते सगळ्याचं कॉम्बिनेशन करून, त्या सगळ्याचं समीकरण एकत्र करून तू या सगळ्या साड्या डिझाईन केल्या. या डिझायनिंगच्या मागे काय हेतू होता मुळात?
अ, माझा सुद्धा व्यवसाय हा लिखाणाचा आहे किंवा रिसर्चचा आहे. सो मी एका कार्यक्रमाच्या रिसर्चसाठी कांदिवलीतल्या चारकोप भागामध्ये होते आणि मी तिथे एका ज्वेलरी डिझायनरला भेटायला गेले होते माझ्या कामासाठी. तिचं वर्कशॉप युनिट तिकडे होतं. सो मी जेव्हा तिला भेटायला गेले तेव्हा तिच्याकडे ज्या काही बायका होत्या कामाला आलेल्या त्यांच्यातल्या दोन बायका मला येऊन भेटल्या आणि म्हणल्या की आम्हाला काहीतरी काम, सोर्स ऑफ इन्कम जनरेट करायचा आहे, we don't know how. आता आम्हाला ज्या कुठल्या गोष्टी येतात त्या आम्ही आम्ही उत्तम शिवतो, सो हे येतं आम्हाला, पण आम्हाला मुलं आमची लहान आहेत किंवा घरून बाहेर जाऊन नोकरी करा अशा वातावरणातल्या नाही आहोत आम्ही, पण पैशाची गरज तर आहे. तर असं काय तुम्ही काम देऊ शकाल का जे जे आम्ही करू करू शकू? सो मुळात काहीतरी काम आपण ह्यांना देऊ शकू का ह्याच थॉटने सुरू झाला. हा काही व्यवसाय अजूनही माझ्यासाठी व्यवसाय नाहीच आहे रावी.
त्यामुळे अदिती कुठेतरी हा जो हेतू आहे तो फार छान होता तुझा या सगळ्याच्या मागचा. जसं की मगाशीच मी म्हटलं की या ज्या सगळ्या साड्या आहेत त्याच्यामध्ये खणाचं फॅब्रिक वापरलंय, फारच सुरेख ह्या साड्या आहेत, त्याच्यामुळे या सगळ्या साड्या आपल्याशा वाटतात. यंदाच्या दिवाळीमध्ये तुमच्यासाठी एक फारच युनिक हा ऑप्शन असणार आहे की खणाचं फॅब्रिक वापरलेल्या या साड्या आहेत, लाईट वेट आहेत आणि इझी टू वेअर अशा या साड्या आहेत. त्यामुळे तुम्ही या साड्या नक्कीच यंदाच्या दिवाळीत ट्राय करा. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेलकरसह Supriya Kurhade, I B N Lokmat, Mumbai.